वाशीम-पुसद महामार्गावर बाभुळगावाजवळ दुचाकी स्वारावर जीवघेणा हल्ला. वाटमारीच्या उद्देशाने हल्ल्याचा प्राथमिक अंदाज, परिसरात खळबळ. वाशिम जिल्ह्यातील वाशीम-पुसद महामार्गावर बुधवारी रात्री एका दुचाकी स्वारावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. वाशिम येथील इंडसलंड बँकेत कार्यरत कर्मचारी प्रवीण होनमणे रात्री साडेआठच्या सुमारास बँकेतील कामं आटपून आपल्या गावी वारला येथे जात असतानाच बाभुळगाव फाट्याजवळील नर्सरी जवळ तीन अज्ञात युवकांनी त्यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला. हल्ल्यात डोक्याला जबर मारहाण लागल्याने ते गंभीर जखमी झाले. घटनेच्या वेळी प्रवीण होनमणे यांनी समोरच्या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून गाडी न थांबवता पुढे जाण्याचा प्रयत्न केला. मात्र जवळ पोहोचताच हल्लेखोरांनी त्यांच्या दिशेने लोखंडी रॉडने जोरदार वार केला. अचानक झालेल्या हल्ल्याने ते गोंधळून गेले आणि रक्तबंबाळ अवस्थेत पिंपळगाव डाक बंगला फाट्यावर थांबून इतर प्रवाशांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी अनसिंग पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. प्रवीण होनमणे यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार हल्ल्यापूर्वीही काही वाहन चालक आणि दुचाकी स्वारांवर चोरट्यांनी हल्ला केला होता. त्यामुळे ही एकाच टोळीची कृत्य असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अनसिंग पोलीस स्टेशनचे बीट जमादार ओमकार चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अवघ्या आठ दिवसांपूर्वी बाभुळगाव येथे एका चौदा वर्षीय मुलाचं अपहरण झाले होते. त्याच्या तपासासाठी पोलिसांची विविध पथके परिसरात गस्त घालत असतानाच हा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. या आधीही फाळेगाव फाट्यावर वाहनांना अडवून वाहनधारकांना मारहाण झाल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे परिसरात पुन्हा एकदा वाटमारी करणारी टोळी सक्रिय झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अनसिंग पोलिसांकडून या घटनेचा सखोल तपास सुरू असून हल्लेखोरांचा लवकरात लवकर शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
मी प्रवीण किसन होनमने, राहणार वारला. मी वाशिमहून अनसिंगला जात असताना रात्री बाभुळगाव फाटा ते पारडी आश्रमामध्ये ना तीन लोकांनी अडवून माझ्यावर आहे ना रॉडने हल्ला केला. रात्रीच्या टायमाला दुसऱ्या पण बाहेरगावच्या लोकांना दोघा तिघायला मारहाण केली त्यांनी आणि त्यावेळेस आहे ना ट्रॅव्हल्सवर पण दगडफेक केली. मला डोक्यामध्ये मार लागलेला आहे.
किती लोक होते?
ते तीन व्यक्ती होते. एक फोर व्हीलर गाडी होती व्हाईट कलरची, रोडच्या बाजूला उभी केलेली होती. दोघे म्हणजे होते.
दोघं जण गाडीत होते आणि जण बाहेर होता का?
हं?
दोघे जण गाडीत होते का?
नाही, रोडवरच मध्यभागी दोघं होते, डाव्या साईडला एक जण उभा होता.
आणि एक्झॅक्ट घटना किती वाजता आणि कुठे झाली बरं?
अं, जवळपास अं, सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांचा टाइम असेल त्या टायमाला.
म्हणजे तुम्ही इकडनं चालले होते तर?
वाशिमहून ऐनसिंगकडे जात होतो गावी. नंतर ऐनसिंगला जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार दिली. नाही, जवळपास जी माहिती बाहेरून भेटली दुसऱ्या व्यक्ती कोणी, ती बाबुळगावचा अंदाज आहे त्याचा म्हणणं.